राज्यातील बहुतांश भागात थंडी पुन्हा एकदा वाढली आहे. मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भातील थंडीचा कडाका सुद्धा कायम आहे. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील अनेक भागात पुन्हा थंडी वाढली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात थंडीचा कडाका काहीसा अधिक आहे. जेऊर येथे 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यंदाच्या हंगामात जेऊर येथे सातत्याने तापमान कमीच आहे. गोंदिया येथे 8.4 अंश तर अहिल्यानगर येथे 8.6 आणि नांदेड येथे 8.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मराठवाड्यातील अनेक भागात किमान तापमानात घट झाली आहे. राज्यातील मालेगाव, नाशिक, मोहोळ त्यासोबतच जळगाव, यवतमाळ येथे 10 अंशांच्या खाली तापमान होतं. पूर्व विदर्भातील अनेक भागात तापमानात घट झाली आहे. राज्यातील थंडी पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी किमान तापमानात घट होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.